हम्म आता कसं सगळ्या मुलाखती संपलेल्या आहेत, आता टीव्ही बघायची वेळ झालेली आहे. आपण काहीतरी लावूया, बातम्या बघूया. हम्म, हम्म.
नमस्कार, मी नैना देवी सुंदर फळे.
अरे नैना देवी, आपली श्रीदेवी, आपली म्हणजे माझी नैना देवी सुंदर भोळे, नमस्कार.
आपणा सर्वांचं सायंकाळच्या बातमीपत्रात मनपूर्वक स्वागत करते.
वा,
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
अरे नवीन कविता ऐकायला मिळणार वाटतं आज. वा वा वा,
महत्वाची बातमी आहे, इकडे लक्ष द्या.
बापरे, चिडल्यात म्हणजे खरंच महत्वाची दिसतीये. ऐका.
आत्ताच हाती आलेल्या ताज्या वृत्तानुसार अतिशय खतरनाक, विकृत, नराधम, बघता क्षणी थरकाप उडवणारा, सर्वसामान्यांचा कर्दनकाळ, निष्पापांच्या विनाशाचा सूत्रधार, सत्तावीस मुर्दे पाडलेला कुख्यात डाकू दुर्जन सिंग कोळशेवाडी परिसरात वावरत असल्याची कच्ची बातमी आमच्या आता नुकतीच हातात आलेली आहे.
हम्म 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 अरे बापरे, हम्म बापरे, काय सांगताय? बापरे,
तरी सर्वसामान्यांनी आपापली दारे खिडक्या बंद करून पुढील विशेष बातमीपत्र हाती येईपर्यंत घराच्या बाहेर पडू नये. पुन्हा लवकरच भेटू. नमस्कार.
नमस्कार. अरे अ भेटू आपण कधी भेटू? गेले गेल्या पण हं? काय म्हणाल्या? आपल्या गावात कोळशेवाडीमध्ये डाकू आलेला आहे आणि तो सुद्धा डाकू दुर्जन सिंग, म्हणजेच एक खतरनाक, डेंजरस, भयानक असा डाकू असणार. नाही ना ते मी खोटं बोलणार नाही, पण असू द्या. तो डाकू त्याच्या साथीदारांना काय म्हणत असेल? कालपर्यंत एकही दरोडा घातला नाही, आज जर रिकाम्या हातानं परत आलात तर तुमच्या हाताची खांडोळी करून पिशवीत घालून ती पिशवी गळ्यात अडकवून गावभर फिरायला लावेल. नाही, असं कसं म्हणेल तो? पिशवी कशाला घेईल तो? नाही, काय म्हणत असेल? हा, तो कदाचित हे पण म्हणत असेल की साथीदारांनो, तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे ते? दुर्जन सिंग. कुठल्याही गावामध्ये लहान मूल रडत असतं त्यावेळेस त्याचे आई वडील त्याला सांगतात, गप्प बस, नाही तर दुर्जन भोकाडी, भोकाडी कसं असेल, डाकू दुर्जन सिंग येईल असं काहीतरी म्हणत असणार. बापरे, कोण आलाय? अहो अहो दुर्जन सिंग, अहो मी काहीही बोललेलो नाहीये तुमच्याबद्दल. अहो तुम्हाला, अरे बापरे, डाकू आलाय की. अरे कोणीच नाहीये, भांड पडलं. तुम्हाला काय वाटलं मी घाबरलो? अरे हा मी कधी बापरे, कोणच नाहीये. अरे नाही ना देवींनी मला फसवलं की काय? असं होणार नाही, काहीतरी खोटं बोल नाही. नाही ना देवी नाही बोलणार, चॅनलवाले खोटं बोलत असणार आहेत. हम्म, डाकू विकू कोणी नसतं.
<laughs> हात हात वर कर, नाही तर कुळ कुळ घालेन.
हा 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 हात वर करतो पण गुदगुली करू नका.
मूर्खा, गप्पस, नाही तर गोळीच घालतो तुला.
गोळी घालत नाहीत काही, गोळी खातात.
मूर्खा, गप्पस. गोळी द्यायला मी काय डॉक्टर आहे?
मग कंपाऊंडर असणार.
गप गपचूप बस.
एवढी चिडचिड करतोय म्हणजे नक्की फार्मासिस्ट असणार. बस.
हो, मी आधी मेडिकल मध्येच काम करत होतो.
हम्म, तर पण मग आहे कोण?
काय? मी मी आहे डाकू, डाकू.
डाकू? कोण डाकू? जरा आवाजावरून तरी मला असं वाटत नाहीये की हा डाकू आहे म्हणून. जरा पुढे येता का, म्हणजे मला कळेल डाकू आहे.
हात हात वर, हात वर कर, हात वर कर.
वरच आहेत. बापरे, अरे काय डाकू आहे, गुदगुली होती.
बस.
नाही, डाकू असं काही वाटत नाहीये तुमच्या आवाजावरून, पण जरा चेहरा दाखवला असता म्हणजे कळलं असतं. पण डाकू कोण?
चेहरा, माझा चेहरा बघतोस?
हम्म म्हणजे वाटेल.
माझा चेहरा बघून मोठ्या मोठ्यांची वाट लागते.
हम्म पण
हे बघ. डाकू दुर्योधन.
असला डाकू.
माझं नाव दुर्जन सिंग आहे, दुर्जन सिंग.
<laughs> दुर्जन सिंग. <laughs> तू दुर्जन सिंग तर मी डाकू गब्बर सिंग.
हम्म.
तंबाखू खाणार का?
नको, तंबाखूने मला ठसका लागतो.
हो का? नाही, डाकू लोक खातात म्हणून आपलं विचारलं. बरं जाऊ दे, काय सुपारी बिपारी?
सुपारी सुपारी दातात अडकते.
हं?
दात पण खूप दुखायला लागले तो आजकाल.
वय झालं ना.
दातावरून आठवलं, घरी दंतमंजन पण संपलंय हो.
हं. काय लांब व्हा, लांब व्हा. किती दिवस झाले दात घासून? हा,
बस, माझी मस्करी करता?
आवाजावरून खरंच असं वाटत नाहीये की हा डाकू आहे की नाहीये. याची एकदा बंदूक हातात आली म्हणजे कळेल खरंच डाकू आहे का ते. डाकू शेठ, पाय खाली घेऊन बसला तरी चालेल.
हम्म. चालेल का?
हं?
हो, खरं खूप रग लागली होती हो.
पोटऱ्यांना कळ आली असेल, बसता येत नाही. का डाकू आहे?
घालू गोळी घालू. तुझं नाव काय?
माझं नाव माझं नाव महिपत गणपत दंताळे.
हा?
नाही नाही, काय दंताळे राव गणपतराव.
अरे अरे
अरे काय नाव आहे माझं? थांबा ना जरा, मला नाव दिलं. गणपतराव महिपतराव दंताळे. हम्म
अरे बाप रे, एवढं मोठं नाव.
हम्म
गणपतराव म्हटलं तर चालेल का?
चालेल की, त्याला काय गणपत वाडा.
नीट नीट बस, नीट बस.
अहो बसतो हो. पण मी काय म्हणतो डाकू शेठ,
काय
डाकू मामा,
मामा? मला मामा बनवतो?
अहो अहो म्हणू काय तुम्हाला, तुमचं नाव तरी काय, कसं कळणार?
माझं नाव डाकू वी.
डाकू. <laughs> पाळण्यातच यांचं नाव डाकू ठेवलं होतं वाटतं.
ए, मस्करी
वडील काय दरोडेखोर होते का काय?
घालू गोळी.
नको हो. अहो पण मग मी तुम्हाला काय नावानं हाक मारू? काय नाव आहे तुमचं?
आत्ता कसं?
हा
माझं नाव विप्रमोहन माधवदास कोटीचंद्र भार्गव अडवणीकर.
काय?
विप्रमोहन माधवदास कोटीचंद्र भार्गव अडवणीकर.
हरी विठ्ठल.
ए,
नाही, अहो केवढं मोठं नाव आहे हे. याच्यापेक्षा गोळी घातली असती तर बरं झालं असतं.
मग घालू गोळी?
नाही नाही, अहो केवढं अवघड नाव आहे ते.
ते जाऊ दे, तुम्ही मला फक्त बबनराव म्हणा.
कोण बबनराव?
अहो मीच.
हम्म
जवळचे लोक मला बबनराव म्हणतात आणि त्यापेक्षा जवळचे लोक मला बबन म्हणतात.
अच्छा, मग मी तेवढं जवळचं आहे की लांबचं आहे? म्हणजे मी बबनराव म्हणू की बबन म्हणू?
तुम्ही जवळ आहात पण तसे लांबचे आहात. तुम्ही बबनराव म्हणा.
आईला हा डाकू हुशार दिसतोय बरं का.
पण मला एक सांगा बबनराव, तुमचं शिक्षण झालंय का हो?
शिक्षण झालं असेल नाही तर नसेल झालं, तू काय मला नोकरी देणार आहे काय?
नोकरी न मिळाल्यामुळे बिचारा डाकू झालेला दिसतोय.
काय बरोबर ओळखलं. तुम्ही काय ज्योतिषी आहात का? हो, माझा हात बघा ना, मला सांगा ना माझं भविष्य काय आहे ते सांगा प्लीज.
अहो मी ज्योतिषी नाहीये.
मग
अहो खरं डाकू आहे त्याच्यावर शंका यायला लागली. अहो माझा मुलाखतीचा कार्यक्रम आहे.
काय तुमचा मुलाखतीचा कार्यक्रम आहे?
हम्म
आणि कोणाची घेतो मुलाखत? स्वतःचीच? <laughs> त्या टाळी.
टाळी काय टाळी, कसले फालतू विनोद करता. अहो मुलाखतीचा कार्यक्रम म्हणजे मोठी मोठी मंडळी इथं येतात, मी त्यांना प्रश्न विचारतो, ते मला काही प्रश्नांची उत्तरं देतात आणि मी त्यांच्या समस्या ऐकून घेतो. असा माझा मुलाखतीचा कार्यक्रम आहे.
म्हणजे खूपच मोठी मोठी मंडळी येत असेल की हो.
हा येतात, कधी कधी नाही येत.
आणि ते हे नाही आले तर?
ते नाही आले तर मी त्यांच्याकडे जातो. <laughs> द्या टाळी.
टाळी काय टाळी, फालतू विनोद, फालतू विनोद नकोय.
अरे च्या, हा डाकू हुशार दिसतोय, याची जर मुलाखत घेतली तर. <clears throat> मंडळी, मी गणपतराव महिपतराव दंताळे तुमचं आपल्या काही गाजलेल्या मुलाखती या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करतो. आजचे आपले प्रमुख पाहुणे आहेत डाकू V V V V V V काय खूप मोठं नाव आहे, जाऊ द्या, डाकू बबनराव. तर डाकू बबनराव नमस्कार.
नम नमस्कार.
हं, डाकू बबनराव, मी तुमची मुलाखत घेतोय, जरा नीट उत्तर द्या. हं? मला एक सांगा, तुम्हाला डाकूगिरी का करावीशी वाटली?
काही कल्पना नाही हो.
हं?
म्हणजे बघा, आज पहिल्यांदाच धाडस केलं आणि तुमच्या इथे आला दरोडा घालायला.
अरे वा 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 वा, म्हणजे आज डाकू बबनराव यांचा पहिलाच दरोडा हा आपल्या ऑफिस. अरे काय, अरे दंताळे, काय बोलतोयस तू हे? हो, म्हणजे आजपर्यंत एकही दरोडा घातला नाही?
नाही.
हो, मग आपल्या उपजीविकेचं साधन काय?
म्हणजे इथं विचारताय का?
हो,
अहो मग पोटा पाण्याचं काय ते सरळ विचारा ना.
चुकलं बाबा माझं. हा, पण ते उपजीविकेचं म्हणजे आपल्या पोटा पाण्याचं साधन काय? हं? फार्मासिस्ट म्हणजे काहीतरी काम तर करत असाल की नाही?
तसं बघा, मी संध्याकाळी सात ते दहा मेडिकलमध्ये जातो.
हा बर,
साधारण सव्वाशे रुपये मिळतात मला दिवसाचे.
अरे वा, खूप झाले की. पण या सव्वाशे रुपयामध्ये पोट भरत
कधी भरत कधी नाही भरत.
का?
त्याचं असं आहे, माझा मेवणा पण माझ्याकडे येतो जातो आणि माझ्या वाटचा सगळं खाऊन टाकतो तो.
हम्म बर. नाही असं माफ करा.
म्हणजे तो घरी नसला तर भरतो पोट, असला तर नाही भरत.
हा, आणि तो काय करतो?
कोण? मेवणा करतो ना, तो माझ्या वाटचं जेवण करतो.
मेहुणा. हा काय
<laughs> त्या टाळीत
आणि टाळी काय टाळी, जेवायला मिळत नाही आणि विनोद करताय. अहो तुमचा मेहुणा काहीतरी तर काम करत असेल की नाही?
करतो ना.
हम्म
तो खेळण्याच्या दुकानात कामाला आहे. ही त्या दुकानातलीच तर बंदूक आहे.
काय ही खोटी बंदूक आहे काय ना? मी म्हणलं नंतर वापरता येईल, घुसकी निघाली.
तुम्हाला काय वाटलं बंदूक तुमच्या हातात द्यायला मी काय येडा आहे?
हा डाकू खरंच हुशार आहे बर का. डाकू बबनराव, मग तुम्हाला डाकूगिरी का करावीशी वाटली?
अहो कोणी खुशीने डाकूगिरी करत का?
मग
काहीतरी मजबुरी असणारच की.
अहो मग मजबुरी होती तर मग दुसरीकडे नोकरी धरायची.
दुसरी? अहो दोनशे ठिकाणी अर्ज केले, एकशे नव्याण्णव वेळा त्यांनी मला सांगितलं की तुमचे नाव खूप मोठे आहे म्हणून अर्ज फेटाळले.
हम्म? <laughs>
दोनशे वेळा मी बबनराव म्हणून अर्ज केला तर म्हणाले आम्ही बबन छगन मगन अशांना नोकऱ्या देत नाही, आम्हाला मोठ्या नावाची लोक लागतात म्हणून.
हा मग हम्म. <laughs> हम्म.
आता तुम्ही सांगा, टाकू नको डाकू होऊ नको तर काय करू?
अहो मला काय विचारताय, तुम्ही सांगा का तुम्ही का डाकूगिरी करताय?
दुसरी नोकरी मिळे ना, आणि सव्वाशे रुपयात फक्त चार वडापाव आणि चहाला चार पाव.
हा हा
म्हणून कापूर वर्धिनी म्हणाली,
कोण कपूर?
अहो कपूर नाही हो, माझी बायको कपूर वर्धिनी श्री कमलाकांत स्वामी अष्टवक्रे.
मग हा कोण?
अहो ते जाऊ द्या. ही म्हणाली की एवढ्या ह्याच्यात काही भागत नाही, तुम्ही काहीतरी दुसरी नोकरी शोधा.
हम्म हा
तर मी रागाने म्हणालो, मग आता काय दरोडा घालू?
हम्म मग
तर तिने लगेच कृषक वल्लभाला, कृषक वल्लभ माझा मेवणा कृषक वल्लभ श्री कमलाकांत स्वामी अष्टवक्रे म्हणजे आमचा किशा, किशाला लगेच दुकानात पाठवलं आणि ही बंदूक घेऊन यायला सांगितलं.
कोणाला? हम्म हम्म बापरे. हम्म बर.
आणि मला म्हणाली की आज रात्री दरोडा घालून परत आला नाही तर तुमचा आणि आमचा संबंध संपला.
हम्म हा बापरे.
म्हणून मी दरोडा घालायला बाहेर पडलो.
बाप रे, केवढी वाईट वेळ आलेली आहे. बायको अशी, मेहुणा हा असा, एवढंच काय तर लांब लचक नाव म्हणजे काय. एवढी वाईट वेळ कोणावरही येऊ नये. एक वेळ किडा मुंगीचा जन्म यावा पण बबनचा नको. असं द्या बबनराव, माझी तुमच्या बरोबर पूर्ण सहानुभूती आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका. म्हणजे कसं की नशिबाची करणी आणि फुटकी भरणी कोणी स्वतःहून विकत घेत नसतं. त्यामुळे बबनराव तुम्ही काही काळजी करू नका.
अहो, माझा फार्मसीचा डिप्लोमा झाला आहे.
हम्म
बघा कुठे मला नोकरी मिळाली तर. आणि मला ड्रायव्हिंग पण येतं बरं का. बघा ना प्लीज, माझ्याकडे कुठे नोकरी वगैरे कुठे असेल तर.
बबनराव बबनराव असू दे. मंडळी, तुमच्या लक्षात आलं ना की आपल्याकडे किती होतकरू व्यक्ती आहे जी कामाच्या शोधात आहे. म्हणजे संध्याकाळी सात ते दहा ती व्यक्ती मेडिकलमध्ये काम करते आणि दिवसा सुद्धा काम करायची इच्छा आहे. तुमच्याकडे जर काही काम असेल तर डाकू बबनरावांसाठी, डाकू बबनराव नाही, हा विप्र मोहन माधवदास कोटीचंद्र भार्गव आडवळणीकर, बरोबर, हा यांच्यासाठी एखादी नोकरी बघा आणि जर ती असेल तर आमच्या ऑफिसला तात्काळ संपर्क साधा.
बरोबर.
आणि मंडळी बरं का, तुम्ही कुठेही जाऊ नका. तुम्ही नित्य नियमानं आपले हे काही गाजलेल्या मुलाखतीचे एपिसोड्स बघत राहा. म्हणजे आता आमचा हा सीझन आज इथं संपतोय, पण आम्ही लवकरच नवीन सीझन घेऊन आपल्या समोर येणार आहोत. तोपर्यंत हे बबनरावांकडे जे सव्वाशे रुपये आलेले त्यात जर आम्ही वडापाव खाऊन येतो. काय?